श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री महालक्ष्मी महात्म्य म्हणजे गुरुवारची कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर ही कहाणी तुम्हाला तुमच्या घरी व्रतवैकल्य करायचे आहे, गुरुवारी उपवास करायचा आहे, त्याचप्रमाणे शुद्ध अंतःकरणाने पूजाविधी करून दिवसभर उपवास करून रात्री देवीला नैवेद्य दाखवून या दिवशी तुम्हाला पूजा आरती आणि हे व्रतकथा ऐकायची आहे. आता ही कहाणी तुम्ही व्रतपूजा करत नसल्यास, पूजा मांडत नसल्यास आवर्जून तुम्ही जर का ही कहाणी तुमच्या घरामध्ये जरी ऐकली तरी तुम्हाला पूजेचे संपूर्ण फळ मिळते अशी मान्यता आहे. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी मी तुम्हाला आज सांगणार आहे. श्री गणेशाय नमः, श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लू ओम धन देहिधाम ओम धनदाय नमस्तुभ्यं निधिपद्याधिपाय च भवन्तु त्वप्रसादन्मे धनधान्यादि संपद. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपाने सुंदर होती, पण स्वभावाने गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती एका साध्या वैश्याची बायको होती. नवऱ्याचं तिचं भांडण होई, घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिने पाहिलं, त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं, दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली, देवाची भक्ती केली, पुढे गेली ती मरून. पुढे ती मरून गेली आणि पुढचा जन्म तिला स्त्रीचाच आला. त्या जन्मामध्ये तिचे भाग्य उजळलं, भद्रश्रवा राजाशी लग्न झालं, ऐश्वर्य हाती आलं, गर्वाने फुगली, गरिबांना विसरली, तोरा ताठानं बोलू लागली, दासदासींवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का ते पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना 7 मुलगे व 1 मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं, फाटके वस्त्र न्याली, हाती काठी टेक घेतली, आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली. राणीला भेटायला गेली, वाड्याशी आली आणि आवाज दिला, आहे का कोणी घरी, घालील का कोणी घास? दासी बाहेर आली. म्हातारी तिला समोर दिसली. तिने विचारलं, कोण गो तू, कोठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवंय तुला? म्हातारी सांगू लागली, हळू आवाजात बोलू लागली. खोकलाही तिला मधून मधून येत होता. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, मी द्वारकेहून आले, राणीला भेटायचं आहे. कुठे आहे ती राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, त्यांच्या मैत्रिणीशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर मलाच रागावतील, तुला कशा तरी त्या भेटणार, तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील, उनदुन बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील, तू इथे बस आडोशाला थोडा वेळ. मैत्रिणी गेल्या की मी सांगते त्यांना.
तसा म्हातारीला राग आला. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाडली आहे, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी ती दरिद्री होती, आज राणी झाली, पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं, तिचं तिनं ते केलं. आता देवीच्या कृपेनं राणी पदावर बसली, पण देवीची आठवण नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झालाय, डोळ्यावर पैशाची धुंदी आली आहे. गोरगरिबांना कशाला विचारेल ती? थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारते? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली, घेतला वसा टाकून दिला, उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. त्यानंतरच तिचे डोळे उघडतील. जाते मी परत. दासीनं म्हातारीला पाणी दिलं, हात जोडले, म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार सुद्धा नाही आणि मोडणार पण नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली आणि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मला धीर द्या, आईला दिलेला शाप मागे घ्या, मी तुमच्या पाया पडते, मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिने मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा माडीवरून खाली आली. दाराशी येते तर ही म्हातारी दिसली. राणी कडाडली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही का वाटत इथे यायची? दुसरी घरे नाहीत का तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले, कपाळावर आठ्या उमटल्या आणि तडक ती निघून गेली परत. पुढे दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखानं संसारही करू लागली. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबाई लक्ष्मी व्रत केलं. सगळे नेमधर्म पाळून 4 गुरुवार तिने व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालाधराच्या राजपुत्राशी श्यामबाईचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानाने चालू लागला. पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. चंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे आणि राणीला तर रडूच कोसळे. पण करणार काय? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ते काढीत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकटाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवांना पाहिलं, ओळखलं, परत लगबगीने घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालाधराने माणसं पाठवली, रथ पाठवला, स्वराश्वरांना घरी आणलं.
मान सन्मान केला, नवी वस्त्र दिली, गळ्यात हार टाकला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवीत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनाने घेतला. जावयाला सुचवलं. भद्रश्रवाला मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयानं नोकरांजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरला होता तो. नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंडावरचं झाकण काढलं. आत पाहते तो काय, आत दिसले कोळसे. सुरत चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तोही चकित झाला ते ऐकून. सुरत चंद्रिकेचे दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग सभोवार दिसत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सुरत चंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनानं घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवे, दुसरं कोण सोसणार तरी. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळीच एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसली आहे, खूप दमलेली दिसली, तिला आणायला पाठवा कोणीतरी. श्यामबाईने रथ बोलवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून माहेरी गेली. श्यामबाईला पाहिलं. आईला तिनं प्रेमाने मिठी मारली. मुलीचं घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले, पण तोंडातून शब्द काही फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितलं. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्या मोत्यांचे अलंकार घातले. आईचे रूप अगदी उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामबाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती. लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करीत होती. आरती झाली. धूप दीपांचा वास दरवळत होता. श्यामबालेचा उपवास होता. तोही ती कडकडीत करी, अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली. तिने आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मी देवीच्या कृपेने राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही, मीही तुझ्याबरोबर उपवासच करेन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिनाच होता तो. चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईने पाहिलं होतं. भक्तिभावाने नमस्कार करीत होती, उपवास करीत होती. सर्व दुःख दूर व्हावेत म्हणून प्रार्थना करीत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला. पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. 4 दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालाधराने पूर्वी पाठवलेला हंडा तिने घेतला. त्यात मीठ भरलं व तो नोकरांजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता. त्याने सहज विचारलं, माहेराहून आणलंस काय? श्यामबाईनं बरोबर आणलेल्या हंडाकडे बोट दाखवलं. मालाधराने झाकण काढलं. आत काय दिसलं? मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला इथे? इथे नाही का मिळत मीठ? हो मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज, असं म्हणता म्हणता ती थांबली. श्यामबालेच्या सांगण्यातली गोम राजाने हेरली व तो विचारचक्रात गुंतला. श्यामबाला सांगत होती, हे मीठ म्हणजे जीवनाचं अमृत आहे. त्यानेच अन्नाला रुची येते.
मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी बेचव होतात. जो माणूस जिथे मीठ खातो तो धन्याशी नेहमी इमानी राहतो, त्याचं संरक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मालाधराचे विचारचक्र थांबलं नव्हतं. त्याने ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं. भद्रश्रवाला तातडीच्या बोलण्याचा काही अर्थ कळत नव्हता, पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे जायला निघाला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती. मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचंय. प्रत्येक सैनिकांच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्तीने झुंजायला सांगायचं असं ठरलं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतींनी सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध होते. मालाधराने सारे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू होती, पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचा तांडव अखंड चालू होता. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालाधराचे सैनिक सर्व ईर्ष्येने पुढचं पाऊल पुढे टाकत होते आणि शेवटी शत्रूच्या सैन्याचा पराभव झाला. मालाधराच्या सैन्यानं शत्रूंचा पुरा फडशा पाडला होता. मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालाधराला शांबाईला आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालाधराने आणली. त्यात सोन्याच्या मोहऱ्या होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मालाधराने भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. शांबालीने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूपदीपांचा सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती केली. देवीला नैवेद्य झाला. सर्वांचं मिष्टान्नाचं जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. व्रताची खरी सांगता झाली. राजाराणी परत आपल्या सौराष्ट्रात आली. सूरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाचे सातही मुलगे कुठेतरी दूर देशी गेले होते, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच आहे. श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा अपूर्व अनुभव राजा राणी पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चिंत झालं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखवित होते. अशी साठा उत्तराची कहाणी सर्वांनी ऐकावी. लक्ष्मीच्या कृपेनं त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सुफळ संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं हीच प्रार्थना.
अशा प्रकारे श्री लक्ष्मी देवीची व्रतकथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकली. ही कथा तुम्हाला आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी माता नमो नमः असं लिहायला विसरू नका. अशाच भक्तिविषयक व्हिडिओसाठी चॅनलला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.